ओम शांती. आज आहे 16 ऑक्टोबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, एकांतामध्ये बसून आता असा अभ्यास करा ज्यामुळे हा अनुभव व्हावा की मी आत्मा शरीरापासून भिन्न आहे. यालाच जिवंतपणी मरणे म्हटले जाते. प्रश्न आहे, एकांत याचा अर्थ काय आहे? एकांतामध्ये बसून तुम्हाला कोणता अनुभव करायचा आहे? उत्तर आहे, एकांत याचा अर्थ आहे एकाच्याच आठवणीमध्ये या शरीराचा अंत व्हावा. अर्थात एकांतामध्ये बसून असा अनुभव करा की मी आत्मा या शरीराला सोडून बाबांकडे जात आहे. बाकी कशाचीही आठवण राहू नये. बसल्या बसल्या अशरीरी व्हा. जणू काही आपण या शरीरासाठी मेलो आहोत. आपण फक्त आत्मा आहोत, शिवबाबांची मुले आहोत. असा सराव केल्याने देहभान सुटत जाईल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. विचार सागर मंथन करून चांगली चांगली ज्ञान रत्ने काढायची आहे, कमाई जमा करायची आहे. खरेखरे ईश्वरीय सेवाधारी बनून सेवा करायची आहे. 2. शिक्षणाची खूप आवड बाळगायची आहे. जेव्हा पण वेळ मिळेल एकांतामध्ये निघून जा. असा अभ्यास असावा जे जिवंतपणी या शरीरापासून मेलेले असावे. या स्थितीचा अनुभव होत राहावा. देहाचे भान देखील विसरावे. आजचे वरदान आहे, आपल्या मूळ संस्कारांच्या परिवर्तनाद्वारे विश्व परिवर्तन करणारे उदाहरण स्वरूप भव. प्रत्येकामध्ये आपला जो मूळ संस्कार आहे, ज्याला नेचर म्हणता, जो वेळोवेळी पुढे जाण्यामध्ये अडथळे आणतो, त्या मूळ संस्काराचे परिवर्तन करणारे उदाहरण स्वरूप बना, तेव्हा संपूर्ण विश्वाचे परिवर्तन होईल. आता असे परिवर्तन करा जेणेकरून कोणीही असे वर्णन करू नये की यांचा हा संस्कार तर सुरुवातीपासूनच आहे. जेव्हा पर्सेंटेजमध्ये अंश मात्र देखील जुना कोणता संस्कार दिसणार नाही, वर्णनामध्ये येणार नाही, तेव्हा म्हणणार हे तर संपूर्ण परिवर्तनामध्ये उदाहरण स्वरूप आहे. स्लोगन आहे, आता प्रयत्न करण्याची वेळ निघून गेली, त्यामुळे मनापासून प्रतिज्ञा करून जीवनाचे परिवर्तन करा. ओम शांती.